दादा,
नमस्कार.
मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
माझं नाव रुपेश बाळासाहेब महाकाळ, राहणार मांदरणी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
तर दादा, आपण आपल्या काकडीच्या प्लॉटमध्ये उभं आहे, बरोबर?
हो.
तर मला सांगा दादा, ही काकडीचा प्लॉट साधारणतः किती दिवसाचा प्लॉट झालेला आहे?
हा साधारण एक महिन्याचा झालेला आहे.
म्हणजे हा 30 दिवसाचा प्लॉट कंप्लीट झालेला आहे, बरोबर?
30 दिवस. हा, 30 दिवस झाले.
तर मला सांगा दादा, ही व्हरायटी कोणती आहे काकडीची?
ही कावेरी सीडची कायरा म्हणून व्हरायटी.
हा, म्हणजे कावेरी सीडची कायरा व्हरायटी, बरोबर?
हां.
तर मला सांगा दादा, तुम्ही काकडी या पिकासाठी आपली जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत, त्याच्यामध्ये गोदावरी, कृषी समृद्धी, सिलिकॉन आणि PDM potash, हां, या दाणेदार खताचा तुम्ही बेसल डोसमध्ये खाली बेडमध्ये वापर केलेला आहे, बरोबर?
हं, हं, हं. हो हो.
आणि त्याच्यानंतर आपलं जे प्रोडक्ट आहे, ऑर्गॅनिक प्रोडक्ट, त्याच्यामध्ये भू पॉवर प्लस झालं, कार्बो पॉवर झालं, हे तुम्ही ड्रिपच्या माध्यमातून तुम्ही स्लरी करून खाली सोडलेले आहे, बरोबर?
स्लरी तयार. हो.
आणि आपलं जे कडू पॉवर म्हणून एक कीटकनाशक आहे, हां, म्हणजे ते तुम्ही वरून स्प्रे काढलेला आहे.
त्याची स्टार्टिंग दोन वेळा फवारणी. हां.
तर मला सांगा दादा, ज्यावेळेस स्प्रे तुम्ही जी आपली ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं बेडमध्ये भरली आणि या आपले ऑर्गॅनिक प्रोडक्ट हे भू पॉवर प्लस झालं, कार्बो पॉवर झालं, याचा स्लरी माध्यमातून वापर केला आहे, तुम्हाला काय काय रिझल्ट जाणवले?
हं. बऱ्यापैकी टेम्परेचरमध्ये मेंटेन होतं आहे हाय टेम्परेचरला आणि ग्रोथ चांगली आहे.
बरोबर. हां,
खतं लागू चांगली पडते.
बरोबर.
त्याच्यामुळे.
हां, म्हणजे आता जर प्रत्यक्षात पाहिलं ना, हा पूर्ण हिटमधला प्लॉट होता. ज्या पिरियडला तुम्ही लागवड केली त्या पिरियडला टेम्परेचर भरपूर होतं.
हा, हीट होती 45ची डिग्री, 43-44ची डिग्री होती.
हां, 44पर्यंत टेम्परेचर होतं त्या पिरियडला, बरोबर?
आता हे पावसामुळे जरा थोडंसं नत्र प्रमाण वाढल्यामुळे त्यांचा शेंडा चाललेला आहे.
बरोबर.
हम्म.
आता प्रत्यक्षात जर जर पाहिलं ना दादा, तर एकदम झाडाला खोडापासून फुटवा आहे खालून, बरोबर?
हो हो.
हे बघा ना, डायरेक्ट जमिनीपासून खालून खोडातून फुटवा आहे. आणि महत्त्वाचं काय, फुल सेटिंग व्हायला आता सुरुवात झालेली आणि पत्ती पण एकदम फ्रेश आहे, बरोबर?
हो हो.
आणि तुम्ही ज्या पिरियडला कडू पॉवरचा वापर केला, तर कडू पॉवर वापरल्याच्या नंतर तुम्हाला याचे काय रिझल्ट जाणवले?
कडू पॉवर वापरल्यानंतर झाड कडू होतं.
हां
त्याच्यामुळे थ्रिप्स, तुडतुडे, मावा नाही त्याला राहत.
हां,
अजून तसं अजून बाकी नाही, म्हणजे बाकी आहे बऱ्यापैकी ग्रोथ होते, तसे काही नाही.
बरोबर. आता प्रत्यक्षात पाहिलं ना दादा, झाडाला कुठल्याही प्रकारचा आहे ना किडीचा अटॅक दिसत नाही. म्हणजे मावा झालं, तुडतुडे झाले, पांढरी माशी झालं, रसशोषक किडी झालं, तर हा कुठंच अटॅक दिसत नाही, एकदम फ्रेश पत्ती, बरोबर?
नारळ हं. ठीक आहे, ठीक.
तर आपण आपले जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत ती वापरून समाधानी आहात?
हा, समाधानी आहे.
धन्यवाद दादा तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.
समाधानी आहे.
ओके.
तिसरं दुसरं वर्ष आहे.
हां, किती वर्षापासून तुम्ही याचा वापर करताय?
तसं तर हे मागच्या वर्षी तरकारीला घेतलं होतं, नंतर कांद्याला वापरलेलं आहे आणि आता परत हे तरकारीला वापरते, तिसरी वेळ आहे आमची.
हां, बरोबर बरोबर. म्हणजे सलग 2 ते 3 वर्षापासून तुम्ही याचा वापर करताय, बरोबर?
दोन, हां, तीन, तिसरी.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.
चालेल.
ओके.